नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, तर सायली आता होणार प्रेग्नेंट आणि देणार बाळाला जन्म. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. सगळ्यात इंटरेस्टिंग असा येणारा एपिसोड आहे तर हा. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे की आपली सायली आता अर्जुनच्या साथीने किती पुढे गेलेली असते. म्हणजेच आता मधुभाऊंवरती एवढं मोठं संकट आलेलं असतं आणि त्या संकटामधून देखील आपली सावली मधुभाऊंना त्या संकटातून बाहेर देखील काढते आणि हळूहळू गोळ्यांचा देखील रिस्पॉन्स आता मधुभाऊंवरती चांगलाच काम करत असतो. तर इकडे अर्जुन आता काही जरी झालं तरी सायलीच्या खऱ्या आईबाबांना शोधण्याच्या पाठीमागे लागलेला असतो. त्याला वाटत असतं की काही जरी झालं तरी सायलीचे खरे आईबाबा कोण आहेत हे मला सापडलंच पाहिजे. त्यासाठी तुम्ही पाहिलंच असेल की अर्जुन आता चक्क आश्रमामध्ये देखील जातो आणि सायलीच्या जे काही जुन्या आठवणी असतील बालपणीच्या त्या सगळ्या काही शोधण्याचा प्रयत्न करत असतो आणि ठरवतो की काही जरी झालं तरी मी सायलीच्या समोर सायलीचे खरे आईबाबा उभे करणारच. आणि त्याच्यासाठी तो आता कुसुमताईंची देखील मदत घेत असतो, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलंच असेल. त्यावेळेस मात्र कुसुमताई देखील त्याला खूप सारी मदत देखील करत असते. पण आता हे सगळं घडत असताना मात्र तुम्हाला माहीतच आहे की कल्पनाच्या मनामध्ये देखील आता सायलीबाबत खूप सारं प्रेम असते आणि त्या तन्वीबाबत खूप सारा आता हेट मनात निर्माण झालेला असतो. कारण की सगळ्यांनाच कळलेलं असतं की ती तन्वी नेमकी काय लायकीची होती, कारण की तिने किती मोठं आपल्या सगळ्यांसमोरच केलेलं असतं तुम्ही पाहिलंच असेल. कारण की सायलीच्या मनामध्ये तर एवढा राग असतो की सायलीने तिला जाऊन डायरेक्ट वॉर्निंग देखील दिलेली असते आणि सांगितलेलं असतं की तू पौर्णिमाईसोबत जे काय केलं ना याच्यामुळे तुला तर मला एवढी तुझी लाज वाटते की तुला तर आता काही ना काही याची भयानक शिक्षा झालीच पाहिजे. आणि त्या ठिकाणी अर्जुन देखील आता तिला चांगलीच अद्दल घडवावी म्हणून चांगलीच हे दोघंजण देखील कसं तिच्यासोबत करतात हे तुम्ही पाहिलंच असेल. पण आता एवढं सगळं घडून देखील आता मित्रांनो हे शांत बसत नाही, कारण की सायली ठरवते की काही जरी झालं तरी त्या प्रियाचा मी माज उतरवणारच, कारण की तिने आत्तापर्यंत जे काय केलेलं आहे ना ती ती माफीच्या लायकीची उरलेलीच नाही आहे, कारण की तिला काही ना काही भयानक शिक्षा झालीच पाहिजे. त्याच्यामुळे अर्जुन आणि सायली हे दोघेजण मिळून देखील प्रियाच्या विरोधात खूप सारे अजून तिने केलेले कटकारस्थान असतात याचे पुरावे देखील गोळा करतात. कारण की त्यांना माहीत असतं की पौर्णिमा आईवरती जी काही वेळ आलेली आहे ना ती अजिबात देखील कोणावरती येता कामा नये. तर एकीकडे हा महिपत शिकरे किती आता कसा वागत असतो हे तुम्ही पाहिलंच असेल. कारण की महिपत शिकरेला वाटत असतं की त्याची मुलगी जेलमध्ये अडकली, तिला काही जरी केलं तरी बाहेर काढलंच पाहिजे, त्यासाठी वाटेल तेवढे पैसे मोजायला देखील तो तयार असतो. पण त्याची सगळ्यात मोठी महामूर्ख चूक होती की तो नागराजच्या मदतीने मधुभाऊंना संपवायच्या नादी लागलेला असतो आणि हा देखील त्यांचा प्लॅनिंग लवकरच सगळ्यांसमोर उघडकीस येणार आहे आणि हे सगळं देखील आता त्यांना देखील त्यांच्या कर्माची शिक्षा नक्कीच भोगावी लागणार आहे. पण मित्रांनो, आता हे सगळं घडत असताना मात्र आपली सायली गुड न्यूज असे देणार आहे. तुम्ही पुढे बघचाल की सायली आता प्रेग्नेंट होते आणि ही सगळी आनंदाची बातमी ऐकून सगळ्यांचाच आनंद गगनात मावत नसतो. कारण की अर्जुन तर एवढा खुश झालेला असतो की अर्जुन म्हणतो की हे जर असं झालं असलं तर किती चांगली गोष्ट आहे. तर त्यावेळेस मात्र सायली म्हणते की हो, ही खरंच आहे. तर ज्यावेळेस मात्र अर्जुनला देखील कळतं की तो बाबा होणार, त्यावेळेस मात्र त्याला देखील खूप सारा आनंद होतो. पण मित्रांनो, आता हे सगळं घडत असताना मात्र ही बातमी ज्यावेळेस मात्र त्या शिकरेपाशी पोहोचते, त्यावेळेस मात्र महिपत म्हणतो की काही जरी झालं तरी मी त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण येऊन देणार नाही, कारण की माझ्यावरती आज दुःखाचा डोंगर कोणामुळे पसरला आहे, हा सगळा त्यांच्यामुळेच पसरला आहे. काही जरी झालं तरी त्या सायली आणि अर्जुनला मी सोडणार नाही. त्यासाठी हा महिपत शिकरे देखील म्हणतो की आता मला वाटेल ते करायला लागलं तरी मी करायला तयार आहे, पण मी यांना अजिबात देखील सोडणार नाही. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता हे सगळं काय घडलेलं असतं, त्याच्यामुळे खूप चांगली गोष्ट हीच झालेली असते की कल्पना तिचं प्रेम कधी देखील सायलीवरती पूर्णपणे दाखवत नसते, तुम्ही पाहिलेलंच असेल. पण आता अर्जुन देखील म्हणत असतो की काही जरी झालं तरी सायलीला मी तिचे खरे आईबाबा शोधून देणारच, कारण की तिला जे काही लहानपणी प्रेम भेटलं नाही कदाचित ते तरी आत्ता तरी मिळेल आणि ह्यांच्या घरामधून तर असं कोणी देणारच नाही असं अर्जुनला वाटत असतं. पण मित्रांनो, आता हळूहळू कल्पना देखील आता आपल्या सायलीवरती तिच्या मुलीसारखं प्रेम करायला सुरुवात होते, कारण की कल्पनाचा एकदा खूप मोठा विश्वासघात झालेला असतो. त्याच्यामुळे कल्पना म्हणते की मी कोणाला देखील जीव लावायचं सोडून दिलेलं आहे, कारण की आजपर्यंत मी ज्यांना ज्यांना जीव लावला त्या सगळ्यांनी माझ्यावरती अशी मला सोडून गेली किंवा त्यांनी असं काही केलं की मला त्याच्यानंतर खूप सारा त्रास झाला. त्याच्यामुळे आता कल्पना म्हणते की काही जरी झालं तरी आता मी कोणाला देखील जीव लावणार नाही. पण मित्रांनो, आपल्या सायलीवरती कल्पना जीव लावायला सुरुवात करते आणि तिला स्वतःच्या मुलीसारखे ट्रीट करायला सुरुवात करते. आणि पुढे जाऊन तर तुम्ही बघचालच की आपल्या आता सायली प्रेग्नेंट असते, त्याच्यामुळे आता ह्या घरामध्ये लवकरच लहान बाळ देखील येणार, याच्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. पण मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला लगेच पाहायला भेटणार नाही, याच्यासाठी खूप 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 वेळ आहे. पण हा फक्त एक टीजर होता, कारण की पुढचा ट्विस्ट तुम्हाला कळण्यासाठी खूप खूप इंटरेस्टिंग एपिसोड येणार आहेत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून जायला विसरू नका. धन्यवाद.